लेदर लेदर लेडीज अँड जेंट्स चप्पल शूज पर्स लेडीज पर्सेस लेदर सोफा कवर्स बॅग्स जॅकेट बेल्ट आणि प्रत्येक लेदर मध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइस मध्ये उपलब्ध अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही लेदर ची शंभर टक्के गॅरंटी पत्ता अहमदनगर बंगलो नंबर चार बी एस एन एल ऑफिस पाठीमागे हॉटेल अशोकाजवळ अहमदनगर संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट औरंगाबाद बाफना प्लाझा आकाशवाणी समोर राज क्लॉथ स्टोअर्स जवळ जालना रोड औरंगाबाद संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके साधा माणूस आहे जसं स्वर्गवासी अनिल भैया राठोड मोबाईल आमदार होते तसं लंके या देशातील पहिले मोबाईल खासदार होतील निलेश लंके रीलवर वर लोकप्रिय आहेत कोविड काळामध्ये त्यांनी रिअलमध्ये नुसतं पारनेरच नाही तर नगर दक्षिणेसह महाराष्ट्रातून आलेल्या कोविड रुग्णांची सेवा केली आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके जेव्हा भेटायला गेले तेव्हा काय सांगितलं की मान्य आहे निलेश लंके एक छोटा कार्यकर्ता आहे पण ही लढाई छोटा कार्यकर्ता जरी असला तरी गरीबी युद्ध श्रीमंती अशा स्वरूपाची आहे आणि वस्तुस्थिती आहे काल परवा आपण पाहिलं एक स्टेटमेंट त्या ठिकाणी सोशल मीडियावरती फिरत आहे की निलेश लंकेनी त्या ठिकाणी इंग्लिशमध्ये भाषण करून दाखवलं निलेश लंकेंनी त्या ठिकाणी हिंदीमधनं भाषण करून दाखवलं त्यांनी जर ते करून दाखवलं तर त्या ठिकाणी मी फॉर्मल भरणार नाही बरोबर का मी फॉर्मल भरणार नाही म्हणे अरे ठीक आहे मान्य आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी कॉन्व्हेंटच्या शाळेमध्ये शिकले तुम्ही त्या ठिकाणी मोठ्या कुटुंबात ठिकाणी असं कुटुंब की तुमचे तुमचे आजोबा तुमचे वडील हे सगळे सत्तेमध्ये होते कारखानदार होते मंत्री राहिले सुद्धा मंत्री आहेत तुमच्या पाचवी जन्म आले तेव्हापासून हो घी मध्ये सोन्याचा चमचा तुम्हाला ऐकतात तोंडात त्या ठिकाणी धराला जन्माच्या वेळापासून मिळालेला आहे परंतु आमचा जो काही निलेश लंके नावाचा उमेदवार आहे ना तो सामान्य कुटुंबात लक्षात घ्या त्याचा बाप काही मंत्री नव्हता हो त्याचा बाप काही कारखानदार नव्हता त्याचा जा काही त्या ठिकाणी शेतकरी कुटुंबात आलेले म्हणजे ज्याची आयुष्य राबली ज्याचा बाप त्या ठिकाणी शेतकरी आणि एक आदर्श शिक्षक म्हणून आयुष्यभर काम केलं अशा बापाचं एक लेखन त्या ठिकाणी समाजाचे प्रश्न घेऊन पोट त्या ठिकाणी मांडतय आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी तुम्ही त्याला हिरवल्याचं काम करताय इंग्रजी भाषा तुला येत नाही म्हणून तुला त्या ठिकाणी इजीत बोलता येत नाही म्हणून मला या निमित्तानं सांगायचंय की तुम्ही संसदेमध्ये त्या ठिकाणी असताना तुम्हाला माहित नाही याच महाराष्ट्रातले एक त्या ठिकाणी खासदार आहेत ओम राजू निंबाळकर कोणत्या भाषेत भाषण करतात संसदेमध्ये मराठीमध्ये भाषण करतात मराठीमध्ये भाषण करतात मी आजच्या दोन हजार तेवीसच्या तो तुम्हाला सांगतोय अजून मागे गेलो तर खूप गोष्टी खूप उदाहरण त्या ठिकाणी द्यायसारखी आहेत यांना हे माहित नाही काय की त्या ठिकाणी ट्रान्सलेटर असतात हेडफोन असतात तुम्ही जे बटन दावाल त्या भाषेतलं तुम्हाला ट्रान्सलेशन जे आहे त्या ऐकण्याची सुविधा त्या ठिकाणी आहे भाषा म्हणजे काही सर्वस्व नाहीये एवढंच कशाला तुला आणखी मागे जाऊन सांगतो या महाराष्ट्रात ज्यांनी जवळपास तीन ते चार वेळा मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व केलं ते, ने ते स्वर्गीय आदरणीय वसंतदादा पाटील वसंतदादा पाटलांचं शिक्षण किती होतं आपल्या सगळं म्हणजे अल्पशिक्षण त्यांचं होतं ते काय कॉन्व्हेंटमध्ये नव्हते ना ते काय न्यूरो होतं होते का कौ, कौ परंतु महाराष्ट्रामध्ये अत्यंत अमूल पद्धतीचे चांगले निर्णय घेण्याचं काम त्या ठिकाणी वसंतदादांनी केलं त्याचबरोबर तुला जर जुना काळात सांगायचं असेल तर काही उदाहरण नक्की सांगली वसंतदादांच्या कामाची की पाणी आरवा पाणी जिरवाचं जे सूत्र होतं ग्रामीण भागातलं अत्यंत महत्वाचं की ज्याने शेतीला सुजलाम सुफलाम करण्याचं काम केलं ते सूत्र जर व्यापक पातळीवरती आपण काम कोणी केलं असेल तर ते वसंतदादा पाटलांनी केलं आहे एवढंच नाही तर त्या काळामध्ये त्यांनी वैद्यकीय महाविद्यालय असतील अभियांत्रिकी महाविद्यालय असतील तंत्रज्ञेत्यांची विद्यालय त्या ठिकाणी असतील या सगळ्यांना विना अनुदानित तत्वावरती त्या ठिकाणी सुरू करण्यासाठीचा सा पुढाकार घेतला आणि महाराष्ट्रामध्ये क्रांती झाली त्या ठिकाणी शिक्षणाच्या मोठमोठ्या संस्था उभ्या हो राहायला लागल्या शिक्षणाचं जाळ त्या ठिकाणी निर्माण झालं आणि अनेकांना त्या ठिकाणी शिक्षणाची तवाडं खुली झाली उच्च शिक्षण त्या ठिकाणी मिळायला लागलं पूर्ण डॉक्टर झाली इंजिनियर झाली शेती आधुनिक पद्धतीने करायला लागली एवढंच नाही तर महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी त्यांनी दांडेकरांची अर्थतंत्र दांडेकरांची समिती तयारली त्या समितीने काय काम केलं की जो काही समतोल विकास महाराष्ट्राचा झाला पाहिजे या संदर्भातला विचार मांडला आणि मराठवाडा विदर्भाच्या विकासाच्या अनुशेषाबद्दल डॅकलॉग बद्दल ती जी काही टर्म पुढाली ती वसंतदादांच्या कारकिर्दीच्या काळामध्ये पुढाली मेळावा या शहरामध्ये झाला आणि त्या मेळाव्यामध्ये असं स्टेटमेंट केलं गेलं की आम्हाला रील मध्ये असणार नाही तर मध्ये विकास करणारा खासदार पाहिजे हे कोण म्हटलं शहराशी आमदार म्हटले आता मला सांगा खरी गोष्ट आहे रील वरती दिलेश लंके पॉप्युलर आहेत लोकप्रिय आहेत प्रत्येकाला आकर्षक दिलेश लंकेंच वाटतं की आनंद साधा माणूस गळ्यात हात घालतो सहज उपलब्ध होतो कधी फोन करा जसं अनिल भाई आपले मोबाईल आमदार होते तसा हा पहिला मोबाईल खासदार या देशातला आहे लक्षात ठेवा त्याच्यामुळे वरती जर त्याची क्रिया असेल तर तुमच्या पोटात काय दुक्त असा माझं तुम्हाला जाहीर सवाल आहे पण एक लक्षात ठेवा तुम्हाला रील बदला जर त्या ठिकाणी खासदार नको असं तुम्ही त्या ठिकाणी वक्तव्य करताय ना कोविडच्या काळामध्ये त्या ठिकाणी रील नाही तर मध्ये गोर गरीबाचे आश्रू पुसण्याचं काम केवळ पारमेर मतदारसंघामधलं नाही तर नगर दक्षिणेसह महाराष्ट्रातल्या कोरखाना कुपतणाऱ्या लोकांचं काम त्या ठिकाणी मी शंकेने केलेलं आहे हा इतिहास आहे आणि सुवर्ण अक्षरांनी तो इतिहास महाराष्ट्राच्या त्या ठिकाणी पाण्यावरती लिहिला गेलेला आहे हे कोणी नाकारू शकत नाही तुम्ही म्हणता रील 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 सारखे उद्या करतात एक लक्षात ठेवा की आम्हाला रीलचं काय नाही ते लोक बघून घेतील पण त्या शहरातल्या त्या जिल्ह्यातल्या गुंडाराला पाठबळ देणारा खासदार त्या ठिकाणी संसदेमध्ये पाठवायचा नाहीये तर शेतकऱ्यांचे व्यापाऱ्यांचे उद्योजकांचे तरुणांचे महिलांचे या सगळ्या समोरचे प्रश्न घेऊन त्या ठिकाणी पोट तरीकेनं भांडणारा त्या ठिकाणी आपली बाजू सक्षमपणाने मांडणारा त्या ठिकाणी खासदार रिलेशनच्या रूपाने संसदेमध्ये पाठवायचं आणि त्याची आज आपण या ठिकाणी सगळ्यांनी एक वैज बनवतो 也得给你得跟伢住在一起。